सध्या social मीडियावर एक व्हिडिओ भन्नाट व्हायरल होतोय, किरीश का गाना सुना क्या. त्यात म्हटलंय, दिल ना दिया दिल ना लिया, म्हणजेच जीवनात येऊन प्रेम नाही केलं तर काय केलं. प्रेम ही मानवाला मिळालेली निसर्गदत्त देणगी आहे, जे शब्दांनी व्यक्त होत नाही तर भावनेतून, मनातून, हृदयातून, विश्वासातून आणि समर्पण भावातून व्यक्त होते. ते मैत्रीचं, जिव्हाळ्याचं, ऋणानुबंधनाचं व आपुलकीचं प्रतीक आहे. आयुष्याच्या वळणावर कुणालाही प्रेम होणं हे साहजिकच असलं तरी प्रेम या शब्दाचा अर्थ, यथार्थ आणि भावार्थ समजून घेणं सुद्धा तितकंच महत्त्वाचं आहे. प्रेमाची अभिव्यक्ती करण्यासाठी कुठल्याही दिवसाची, जागेची, ठराविक वेळेची गरज नसते. पण अलीकडच्या काळात 14 फेब्रुवारीला व्हॅलेंटाईन डे साजरा करून आपल्या अटूट, अमर्याद, अमर प्रेमाची कबुली देण्याला घेऊन तरुणाईमध्ये उत्साह दिसून येतोय. निसर्गाने निळे आकाश दिले, पण या नभात सामावलंय काय? निसर्गाने सागर दिला, पण या सागराच्या उदरात लपलंय काय? क्षितिजाला भिडणाऱ्या उंच पर्वतरांगा दिल्या, पण पर्वताच्या ताठरतेचं रहस्य तरी काय व अबोल वृक्षांच्या सौंदर्याचं गुपित काय? याचं उत्तर जेव्हा शोधण्याचा प्रयत्न होतो तेव्हा प्रेमाची अनुभूती होते. इतके विशाल, व्यापक, सर्वसमावेशक असं प्रेम आहे. तारुण्यात सर्व काही ठीकठाक सुरू असताना एखादी अनोळखी व्यक्ती कधी नकळत आपलीशी वाटू लागते व त्याच्याप्रती आवड, आपुलकी, आकर्षण होऊन एक विश्वासाचं व जिव्हाळ्याचं नातं तयार होतं. आपल्या मनातील भावना त्या व्यक्तीजवळ मनमोकळ्यापणाने व्यक्त कराव्यात, एकमेकांना समजून घ्यावं, सुखदुःखात साथ द्यावी, प्रत्येक परिस्थितीत सोबत धैर्याने उभे राहावे असं वाटतं. म्हणूनच ती व्यक्ती पहिल्यांदाच आपल्या समोर येताच ती कधी आपलीशी होते हे कळत नाही. यालाच लव्ह ॲट फर्स्ट साईट म्हणजेच पहिल्या नजरेतील प्रेम असं म्हणतात. पण त्याच्याविषयी आपल्या मनातील प्रेमाचा भाव प्रकट करताना मनामध्ये प्रचंड हुरहुर निर्माण होते. जेव्हा भावनांना शब्दरूप देणं जमत नाही आणि मनातील भावना समजून घेणं असं समोरच्याला वाटत नाही, म्हणूनच प्रेम व्यक्त करण्यासाठी तरुणाईला 14 फेब्रुवारी व्हॅलेंटाईन दिनाची प्रतीक्षा लागलेली असते. प्रेमाच्या या दिवसाने तरुणाईला वेड लावलंय असंही म्हटल्यास वावगं ठरणार नाही. अगदी ठरवून या दिवशी कोणी प्रेमात पडत नाही, मात्र तरीही वर्षभर याची तयारी सुरू असते. प्रेमाला जातीपातीचं बंधन नाही, देशाच्या प्रांताच्या सीमा नाही, देहबोली भाषेचा विचार नाही, विरोधकांचा पहारा नाही, गरिबी श्रीमंतीची हाव नाही, समाजाच्या मर्यादा नाही, कुणाचं दडपण नाही. म्हणूनच लव्ह is blind म्हणजेच प्रेम हे आंधळं असतं असं म्हटलं जातं. पण प्रेम हे डोळसपणे करणं महत्त्वाचं आहे, कारण काही प्रेमात होकार असतो तर नकारही मिळू शकतो. नकार मिळाल्यास विकृत कृती करणं मुळीच योग्य नाही, तर होकार मिळाल्यास कुठल्याही सार्वजनिक स्थळी प्रेमाच्या नावावर असभ्य प्रवृत्तीचं दर्शन घडविणं हे देखील चुकीचं आहे. प्रेम हे एकमेकांना विश्वासाच्या तारेने बांधून ठेवतं.
प्रेमाचे नाते हे अटूट नाते आहे, अनोखे बंधन आहे. प्रेमात अंतरात्माचा आवाज आणि हृदयाने घेतलेला निर्णय महत्त्वाचा आहे. व्यवहार नाही, सत्यता, स्पष्टता व सभ्यता महत्त्वाची आहे. स्वैराचार नाही तर प्रेमात विरह असला तरी विलाप नको, दुःख असले तरी दृष्टता नको, समज नसला तरी चालेल पण गैरसमज नको. विश्वास पाहिजे, त्याग पाहिजे, समर्पण पाहिजे, तेव्हाच ते प्रेम पूर्णत्वास येतं व अमर ठरतं. म्हणून म्हणतात लव इमॉर्टल, म्हणजेच अमर प्रेम. प्रेम हा प्रत्येकाच्या जीवनाचा एक अध्याय आहे. फरक मात्र एवढाच की कुणाची सुखमय गाथा, काहींच्या वाट्याला आलेली व्यथा, तर कुणाची अधुरी कथा. पण प्रेम मात्र प्रेम आहे. तुमचं आमचं सेम आहे. प्रेम काय आहे, त्याचा रंग काय, गंध काय, ते कसं असतं याची उकल केल्यापेक्षा त्याचा प्रत्यक्ष अनुभव घेण्याकरिता व्हॅलेंटाईन डे निमित्त एवढंच सांगत आहे, कम फॉल इन लव्ह, म्हणजेच या आणि प्रेमात पडा. शब्दांकन अमित बी तायडे.